अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज शुक्रवार आणि प्रत्येक शुक्रवारी अष्टमीला, पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी आणि नवरात्रीमध्ये असा दररोज एक दिवा लावायचा आहे. ह्या अष्टमी, पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार ह्या दिवशी तर आपल्याला लावायचंच आहे. आणि पण दररोज तुम्ही असा एक दिवा जर लावला तर बघा तुमच्या घरामध्ये नकारात्मकता नाश होते आणि सकारात्मकताचं वातावरण राहते. कसं दिवा लावायचं काही नाही ते मी सगळं सविस्तर पुढे तुम्हाला लाईव्ह दिवा लावून दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून घंटीच्या बटनवर क्लिक करा आणि एक लाईक जरूर करा. असे केल्याने काय होईल, उद्या जे व्हिडिओ टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, कापूर आपल्याला एक कापूर घ्यायचा आहे आणि दोन लवंगा घ्यायचा आहे, दोन विलायची घ्यायची आहे आणि 4-5 पिवळ्या मोहरी घ्यायच्या आहेत. पिवळ्या मोहरी 4-5 पिवळ्या मोहरीचे दाणे घ्यायचे आहेत आणि थोडासा तूप घ्यायचा आहे. हे सगळे साहित्य आपण एकत्र करून घ्यायचं आहे. <coughs> एक करताना आपल्याला कापूर जर घरामध्ये दररोज जर जाळले तर कापुरामध्ये हे गुण असतात की आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ते नाश करते. आपले पितृदोषाचा दोष असेल तर पितृदोष कमी व्हायला मदत होते. आपल्या घरामध्ये सारखं आजार होत असेल, आजारी पडत असेल तर आपल्याला त्या आजारपणामध्ये सुद्धा बरं व्हायला मदत होते. आणि विलायची हे आणि लवंग हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, म्हणून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, घरामध्ये धन प्राप्तीसाठी लवंग आणि इलायची हे माता लक्ष्मीला समर्पित करण्यासाठी आपण लावायचं आहे, प्रज्वलित करायचं आहे. पिवळ्या मोहऱ्या हे शत्रूचा नाश करण्यासाठी आणि आपल्यावर कोणी करणी बाधा केली असेल, कोणी आपल्यावर काही धनप्राप्तीचं बंधन केलं असेल, व्यापार प्राप्तीचं बंधन केलं असेल तर त्या बंधनातून तुटण्यासाठी आपल्याला पिवळ्या मोहरी थोडेसे टाकायचे आहेत आणि त्याच्यासोबत थोडं तूप टाकायचं आहे. म्हणजे घरामध्ये सकारात्मकताचं वातावरण राहतं, घरामध्ये आपल्या सुख समृद्धी राहते आणि सगळे गुणागोविंदाने नांदत राहतो आणि घरात आनंदाचं वातावरण राहतं. मग आपल्याला काय करायचं आहे, असा एक दिवा आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही पितळाचं, माझ्याकडे पितळाचं आहे तर तुम्ही मातीची पंती, जो दिवाळीची पंती आहे ती पण तुम्ही घेऊ शकता. जर ती नसेल तर तुमच्याकडे चांदीचा असेल, पितळाचा असेल, तांब्याचा असेल, कोणताही दिवा घेऊ शकता, त्याला कोणतेही बंधन नाही. हे सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला ही सेवा करायची आहे, नियम ठेवून घ्यायचा आहे. असे दोन विलायच्या टाकायच्या आहेत. तुम्ही एक पण घेऊ शकता, दोन घेऊ शकता, तीन घेऊ शकता किंवा 5 घेऊ शकता किंवा 11 घेऊ शकता यथाशक्ती. पण कमीत कमी एक किंवा दोन तर आपल्याला आवर्जून घ्यायचं आहे.
असे 2 लवंगा घ्यायचे आहेत. लवंगा पण त्याचप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, 2 घेऊ शकता, 1 घेऊ शकता, 5 घेऊ शकता, 11 घेऊ शकता. त्याचप्रकारे असं भीमसेन आपल्याला कापूर घ्यायचा आहे. भीमसेन कापूर हे 2 वेळा छोटे छोटे याचे 2 वड्या करायचे आहेत. मग मोठा असल्यामुळे मी 2 वड्या केले नाही त्याचे, म्हणजे छोटे छोटे 2 वड्या केले टाकायचे आहेत. आणि थोडीशी आपल्याला पिवळ्या मोहरी घ्यायचे आहेत. हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप टाकून झाल्यानंतर आपल्याला एक माचीसनं ते दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे दिवा घेऊन आपल्या हाताने आपल्या जे देवघर आहे देवघरासमोर बसून देवाला हे दिवा ओवाळायचा आहे. जसं आपण रोज जर आरती आपण करत नसाल, देवाला जर ओवाळत नसाल तर एक तर आपले 2 ह्याचे फायदे होतात. एक तर आपल्या घरातील नकारात्मकता, भांडणे, करणे दोष, वास्तुदोष, पितृदोष हे सगळं नष्ट होतं. आणि एकतर देवांची आरती पण होऊन जाते, म्हणजे देवाला आपण ओवाळून घेत असतो. आणि हा देवाला ओवाळत असताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहार सदां वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि 3 वेळेस किंवा 5 वेळेस आपल्याला देवाला ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून झाल्यावर सरळ ते दिवा खाली जमिनीवर थोडंसं पाणी त्याचं कोणी मंडल काढून ते दिवा खाली ठेवायचं आहे. ते दिवा ठेवल्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीची म्हणजे कुलदेवी किंवा लक्ष्मीचं मंत्र आपल्याला जप करायचा आहे. लक्ष्मीचं मंत्र येत असेल तर जप करू शकता, नाही येत असेल तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं पण जप तुम्ही करू शकता. असे केल्याने काय होईल पहा, आपल्या घरामध्ये नकारात्मकता नष्ट होईल, घरामध्ये सुख समृद्धी आनंद राहील आणि सगळं आपल्या मनासारखं घडेल. हा असा एक कुबेर दिवा आहे, दररोज तुम्ही लावू शकता, सकाळी संध्याकाळी किंवा वेळ जर भेटत नसेल तर तुम्ही सगळं काम झालं, आता जेवण झाले, तुम्ही झोपायला जात आहात तर झोपण्यापूर्वी एकच मिनिटाची ही सेवा करून पहा, बघा तुमच्या जीवनात काय अनुभव येईल. झोपण्याच्या आधी पण करू शकता, जेवण सकाळी जेवण झाल्यावर किंवा करू शकता, किंवा दुपारचं जेवण झाल्यावर करू शकता, किंवा तुम्ही पूजा झाल्यावर नंतर करू शकता, संध्याकाळी करू शकता. पण आवर्जून एकच मिनिटाची ही सेवा आहे, शास्त्रीय रीती ही सेवा आहे, करून पहा, अनुभव घ्या. धन्यवाद.